मन आणि बुद्धी आपल्या ताब्यात घ्यायला पाहिजे आणि आपण आपल्या जीवनामध्ये आपल्यामध्ये आपला देव आहे. ह्या देहामध्ये तिन्ही अवस्था आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे देव आहे, मानव आहे, दानव आहे. तर आपल्याला परमेश्वरानं सांगितलेलं आहे, तुला देह दिलाय, मन दिले आहे आणि बुद्धी दिली आहे, या तिन्ही वापर कर आणि तुला काय प्राप्त करायचे ते ते तुला मिळेल. जो जे वांछिल तो दिला हो प्राणीजात. तुम्हाला काय पाहिजे? एखाद्याला राक्षसी वृत्ती पाहिजे असेल, राक्षस होऊ शकतो, वाईट वागला की राक्षसी वृत्ती, चांगलं वागला देव पण सात्विक, रजतम सत्व. मग आणि माणसाला त्यासाठी राजेश जीवन दिलेलं आहे, तू इकडं जा किंवा इकडं जा, इकडे गेला तर तुझं कल्याण, इकडे गेला तर अकल्याण. हित कुठं आहे ते हित आपल्याला आपलं समजलं पाहिजे. ते हित समजल्यानंतर आपण मार्ग चोखाळला पाहिजे. मार्ग इतका सोपा आहे, तुका म्हणे सोपे आहे सर्वांनी शहाणा तो धनी घेतो येतो. मग हे जर नाम आपण घेतलं, सोपं आहे, फुकट आहे. आणि हे नाम येण्यासाठी आपल्याला आपल्या घरामधलं वातावरण स्वतःपासून बदलायचे. स्वतः बदला, स्वतः प्रकाशमय व्हा, ज्ञानाचा प्रकाश. आताच नुकती दिवाळी होऊन गेली, तर दिवाळीमध्ये ज्ञानदीप लावू जगी नाचू कीर्तनाच्या रंगी. तर ज्ञानदीप कुठं आहे? तर ज्ञानदीप कुठं आहे त्याच्यावर एक विनोद आहे. मी एकदा कोरेगाव तालुक्यात शिरम्याला गेलो होतो आणि जाता जाता असं पाण्याची टाकी होती, तिथं एक लिहिलं होतं, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, असं तिथं लिहिलेलं होतं. वाचलं मी जाता जाता आणि मुलांच्या समोर बा व्याख्यान होतं. तर म्हणलं मुलांना ज्ञानाचा दिवा कुठं आहे? तर बऱ्याच मुलांचा हात वर झाले. अरे म्हणलं हुशार मुलं दिसतात, ज्ञानेश्वरीचा अभ्यास दिसतोय का काय म्हणलं. तर ज्ञा सगळ्या मुलांच्या आधी एका मुलाला म्हणलं, अरे ज्ञानाचा दिवा कुठं आहे? म्हणलं पाण्याच्या टाकीवर. <laughs> म्हणजे आता त्याचं काय वस्तुस्थितीप्रमाणे त्यानं सांगितलं पाण्या टाकीवर आहे. त्याच्या लहान असल्यामुळे अज्ञान होत. तर ज्ञानाचा दिवा हा अंतरामध्ये आहे, अंतरीचा दिवा हा ज्ञानाचा दिवा. आणि तो ज्ञानाचा दिवा नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत् स्वयं सुयोग संशिता कालेनात्मनि विद्यते. हा ज्ञानाचा दिवा हा लगेच लागत नाही, त्याला काही काळावधी जावा लागतो. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अशा पद्धतीनं ज्ञानाचा दिवा पे प्रज्वलित करण्यासाठी कुंडलिनी शक्ती आपल्या देहामध्ये ती प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला देवाचा मार्ग, भक्तीचा मार्ग अनुसरला पाहिजे. भक्ती मार्गात यावे सगळ्यांनी अशी माऊलींची अपेक्षा आहे. ती माऊलींची अपेक्षा आपण पूर्ण करण्यासाठी आता एक तास आपला संपलेला आहे. तर आपण सगळ्यांनी भक्तिमार्गात यावं आणि आपण या यालच त्यात नाही, पण आपल्याबरोबर आपलं कुटुंब सगळं भक्तिमार्गात यावं, आपल्या कुटुंबाबरोबर इतर कुटुंब सगळी भक्तिमार्गात यावीत आणि गावाचं सुस्वरूप सुजलाम सुफलाम व्हावं, ऐश्वर समृद्धी निर्माण व्हावी. स्वयंपूर्ण खेडे महात्मा गांधीने काढलं होतं, तसं स्वयंपूर्ण आनंदी गाव निर्माण झालं पाहिजे. एकमेकातला तंटा नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, कोणाही जीवाचा न घडो मत्सर. वर्म सर्वेश्वर पूजनाचे, परमेश्वराचं पूजन करायचं असेल तर एकमेकाचा द्वेष मत्सर सोडून द्या. द्वेष मत्सर केला की तंटा निर्माण होतो, आयुष्याची बरबादी होते, पोलीस स्टेशन कोर्टामध्ये जावं लागतं. आपल्याला तो मार्ग अनु अवलंबायचा नाही. आपल्याला माऊलींचं पायिक व्हायचं आहे, माऊलींच्या ज्ञानाचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये जीवनामध्ये सुख समाधान शांती आनंद मोक्ष प्राप्त करायचा आहे. तर ही सगळ्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि झालेली सेवा सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणी समर्पित करतो. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
की जय.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मजावे पसायदाने जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो.
के देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने जे खळांची व्यंकटी सांडो
भूता परस्परे पडो मैत जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
दुरितांचे तिमिर विश्व स्वधर्म सूर्य पाव
जो जे वांछील तो तेला हो प्राणिजात.
तो हो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता.
वर्षत सकाळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तू तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणी जे गाव बोलते जे अर्णव पिशांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाय सदा सज्जन सोयरे होतो.
चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणी जे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजे जादी पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीवे
किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी ते भजे जवादी पुरुषे अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषे लोके दुष्टादिष्ट विजय होवावेजी.
दृष्टादृष्ट विजय होवावे एत म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान बसाओ येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
एत म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
नेवरे ज्ञानदेव सुखिया झाला.